नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 17 जानेवारी आणि आज आपण कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस बाजारभाव आज पुन्हा बदलले आहेत आणि बऱ्याच ठिकाणी मार्केट जे आहे डाऊन आहे, काही ठिकाणी मार्केट स्टेबल आहे. परंतु याच्यामधून कापूस बाजारभावामध्ये किंवा बाजारभाव रिकवर होण्यासाठी जवळजवळ 8 दिवसांचा कालावधी नक्कीच लागू शकतो, यात काही शंका नाही आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत 17 जानेवारीचं कापूस बाजारभाव. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेलं प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, महाराष्ट्राची जर एकूण परिस्थिती पाहिली तर मार्केट आज 200 रुपयांनी रिव्हर्स आहे. 53,300 रुपये आजचा रेट जो आहे हा झालेला आहे. सॉरी, 53,500 रुपये हा रेट झालेला आहे. कालचा जो रेट होता 53,700 रुपये होता प्रतिगठन, तो आज 200 रुपयांनी उतरून 53,500 रुपये एवढा झाला आहे. तर याच्यामधून आपल्याला सर्वसाधारण जर गठन 200 रुपयांनी उतरत असेल तर आजचा जो मार्केट आहे हा जवळजवळ 100 रुपयांनी रिव्हर्स आपल्याला पाहायला मिळणार आहे. 6,800 ते 6,900 ही रेंज आपल्याला रेग्युलरमध्ये पाहायला मिळणार आहे. ज्या ठिकाणी कापूस बाजारभाव जास्त आहे, म्हणजे अकोला किंवा अकोलाच्या आसपासची जी परिस्थिती आहे तर ती साधारण 7,400 7,500 अशी असेल आणि अकोट बाजार समिती 7,500 ते 7,600 ही असू शकते किंवा 7,500सुद्धा जास्तीत जास्त असेल. त्यानंतर इतर राज्यांची जर परिस्थिती पाहिली तर राजस्थानमध्ये आजही बदल नाही आहे आणि राजस्थानमधला हा सलग 8वा दिवस आहे की 8व्या दिवशीही कुठलाही बदल मार्केटमध्ये झालेला नाही आहे. त्यानंतर तेलंगणामध्ये सुद्धा आज 200 रुपये मार्केट रिव्हर्स आहे. 53,500 होतं तर 53,300 आजचं मार्केट झालेलं आहे. त्यानंतर गुजरातमध्ये जर पाहिलं तर गुजरातमध्ये 53,900 मार्केट आहे, जे की अनचेंज आहे, म्हणजे मार्केटमध्ये कुठलाही बदल झालेला नाही आहे. त्यासोबत पंजाब, हरियाणा या दोन्हीही राज्यामध्ये आजही मार्केट स्टेबल आहे आणि तिथंही काहीही मार्केट हललेलं नाही आहे. तिथंसुद्धा 53,900 रुपये एवढं मार्केट आहे. महाराष्ट्राची आणि मध्य प्रदेशची एकूण परिस्थिती आजच्या दिवशी 200 रुपये रिव्हर्स आहे, त्यामुळं रेट जे आहेत ते थोडेसे व्हॉलेटाईल आपल्याला झालेले पाहायला मिळणार आहेत. परंतु अजूनही मार्केट जे आहे थोडंसं व्हॉलेटाईल आहे, त्यामुळं शंका अजूनही निर्माण होते. कापूस किती वाढू शकतो किंवा किती कमी होऊ शकतो हा अंदाज आपल्याला त्यावेळी येईल ज्यावेळेस एकाच रेटमध्ये सगळे राज्य असतील, म्हणजे 100 रुपये रिव्हर्स किंवा 200 रुपये रिव्हर्स किंवा 200 रुपये प्लस 100 रुपये प्लस अशी परिस्थिती ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपल्याला एक अंदाज लागू शकेल की कापूस दरामध्ये तेजी येते की मंदी येते. तर मित्रांनो, तेजी मंदी जाणून घ्यायची असेल तर आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच बाजारभाव अपडेट पाहण्यासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.